नमस्कार. आपण अनेक फळं ताजी वापरतो आणि सुकवून अशा दोन्ही रूपात वापरतो. त्यात सर्वात वरचा क्रमांक लागतो खजूर या फळाचा, जी सुकल्यानंतर खारीक बनते. खजूर आणि खारीक दोन्ही आपल्या आहारात वारंवार येतात. खजूर खारीक पौष्टिक असतात, बलदायक असतात, हे ज्ञान अगदी प्रत्येकाला असतं. पण याच खारीकचा उपयोग साखरेच्या ऐवजी करता येतो हे तुम्हाला माहीत नसेल. साखरेचे अनेक दुष्परिणाम टाळून नैसर्गिक गोडवा मिळवण्यासाठी खारीक पावडर नेहमी तुमच्या घरात असायलाच हवी. त्याचे फायदे, ही पावडर कशी वापरायची याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत आजच्या आपल्या युट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. पूर्वी की नाही एक शब्दप्रयोग केला जायचा, खारकेसारखी खुटखुटीत. म्हणजे काय तर खारीक सुकली तरी सुद्धा कठीण असते, टणक असते आणि त्यात खूप ताकद असते, हे दर्शवणारा हा शब्दप्रयोग आहे. वय झालं तरी जी माणसं ताठ असतात, टणक असतात, त्यांच्यासाठी विशेष करून हा शब्दप्रयोग वापरला जातो. लहान बाळाला दात यायला सुरुवात झाली की त्याचे दात सळसळतात तेव्हा चघळण्यासाठी पूर्वी खारीक दिली जायची. सध्या त्यासाठी प्लास्टिकची टीथर्स वापरली जातात, पण त्यापेक्षाही सगळ्यात उत्तम पर्याय आहे तो आपली खारीक. बाळंतिणीच्या औषधांच्या यादीमध्ये तर सगळ्यात वरचं नाव असतं ते खारीकचंच. थंडीत लाडू केले जातात, तेही खारकेशिवाय अपूर्णच. आपल्या उपवासालाही खारीक चालते आणि रमजानचे रोजे सोडताना तर सगळ्यात आधी अगदी पवित्र म्हणून खजूर किंवा खारीक आवश्यक असते. म्हणजे काय तर वेगवेगळ्या प्रकारांनी आपल्या आहारामध्ये खारकेचा समावेश योग्य अशा ऋतूमध्ये, योग्य अशा अवस्थेत व्हावा अशी आपली एक खाद्य परंपराच आहे. खजूर किंवा खारकेचे असंख्य प्रकार बाजारात मिळतात, अक्षरशः शेकडो प्रकार असतात. त्यात गुणानुसार कमी जास्त क्वालिटी असतात, त्यानुसार अर्थात त्यांची किंमतही बदलते. अगदी 100-150 रुपयांपासून 1000 रुपये किलोपर्यंत देखील खारीक मिळते. पिवळी खारीक असते ती थोडीशी स्वस्त असते. काळी, सुकलेली आणि आकारानं मोठी खारीक असते ती अधिक गोड असते आणि किमतीलाही थोडी पिवळ्या खारकेपेक्षा महाग असते. ही जी खारीक आहे ती गुणानं थंड आहे आणि चवीला मधुर आहे, किंचित तुरटपणा शेवटी चवीला जाणवतो. ही स्निग्ध आहे म्हणजे शरीरातला कोरडेपणा कमी करणारी आहे. हृदय आहे म्हणजे हृदयासाठी हितकर आहे. सांधे, हाडं यांना ताकद देणारी आहे. पचायला गुरु म्हणजे जड आहे. एकूणच सगळ्या शरीर घटकांचं बल वाढवणारं हे एक प्रकारचं औषधच आहे. त्याचबरोबर वात, पित्त आणि कफ या तीनही दोषांचा नाश करणारी असा याचा गुण भावप्रकाश या ग्रंथात सांगितलाय. कोणकोणत्या रोगात खारीक उपयुक्त आहे याची एक मोठी यादीच या ग्रंथात दिलेली आहे. त्यात म्हटलंय क्षत म्हणजे ज्याला जखमा झाल्या आहेत, क्षय म्हणजे ज्याला खूप दुर्बलता आली आहे किंवा टीबी सारखे जुनाट क्रॉनिक कोणते आजार झाले आहेत, रक्तपित्त, ज्वर म्हणजे वारंवार येणारा जुनाट ताप, अतिसार, वारंवार भूक लागणे, तहान लागणे, खोकला किंवा श्वासाचे दम्यासारखे सगळे विकार, चक्कर येणे या सगळ्या रोगांचा नाश करणारं हे औषध आहे.
आणखी एक महत्वाचा आणि इंटरेस्टिंग गुण भावप्रकाशामध्ये सांगितलाय. त्यात म्हटलंय मद्योद्भूत गदांतकृत. म्हणजे काय, तर मद्य म्हणजे अल्कोहोल जास्त घेतल्यामुळे जे जे विकार निर्माण होतात त्या सगळ्याचा नाश करणारी अशी ही खारीक आहे. <clears throat> आयुर्वेदाच्या ग्रंथात असे अगदी सूक्ष्म पॉइंट शोधून त्याचं निरीक्षण वर्णन करून ठेवलेलं असतं. याशिवाय यामध्ये भरपूर प्रमाणात आयन आहे आणि हे आयन देखील कसं आहे तर आपल्या शरीरात लवकर ॲब्सॉर्ब होणारं आयन आहे. त्यामुळेच ॲनिमिया, रक्तक्षय आणि थकवा यासाठीचं हे उत्तम औषध आहे. मानवी शरीरात आतड्यामध्ये दोन प्रकारचे बॅक्टेरिया असतात, उपकारक आणि हानिकारक असे दोन्ही बॅक्टेरिया पचन संस्थेत असतात. त्यातल्या हानिकारक बॅक्टेरियांचा नाश करून उपकारक जे बॅक्टेरिया असतात त्यांच्या पोषणासाठी खारीक मदत करते, त्यामुळे पचन सुधारतं. इतर प्रकारची जी साखर असते ती याच्याबरोबर उलट गुणधर्माची असते. याशिवाय खारीक शुक्रवर्धक आहे. ज्या स्त्री पुरुषांना प्रजनन क्षमतेच्या काहीही समस्या आहेत त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असा आहार आहे. विशेषतः मुलींना जेव्हा सुरुवातीला पाळी येते तेव्हा अनेकदा पोटात खूप दुखतं किंवा वेळेवर पाळी येत नाही, अशा गर्भाशयाच्या सगळ्या तक्रारींसाठी खारीक पावडर नियमित घेतली तर गर्भाशय बलवान होतं, त्याचे स्नायू स्ट्रॉंग होतात आणि येणारी पाळी नियमित यायला मदत होते. त्यामुळे सगळ्या वाढत्या वयाच्या मुलींच्या आहारात किंबहुना सगळ्या स्त्रियांच्या आहारात खारीक किंवा खारीकची पावडर असायलाच हवी. खारीक म्हणजे ऊर्जेचं भांडार आहे. जेव्हा थकवा येतो, शरीरातली ऊर्जा कमी झाली असं जाणवतं, तेव्हा अगदी एक दोन खारका खाल्ल्या तरी पटकन एनर्जी मिळते. कारण यामधली जी साखर आहे ना, डेक्स्ट्रोज, ती ऊसापासून बनलेल्या साखरेपेक्षा कित्येक पटीनं जास्त चांगली असते. <clears throat> ही जी सर्वश्रेष्ठ कार्बोज म्हणजे डेक्स्ट्रोज जे आहे ते अगदी शीघ्रतेनं आपल्या पेशींमध्ये किंवा मसल्समध्ये ॲब्सॉर्ब होतं आणि एनर्जीचा लगेच आपल्या शरीराला पुरवठा होतो. त्यामुळे हे अगदी ऊर्जेचं भांडारच आहे. आधुनिक संशोधनानं असंही सिद्ध केलंय की इतर जे गोड पदार्थ असतात किंवा इतर प्रकारची जी साखर असते त्यामुळे शरीरात एक प्रकारची अम्लता निर्माण होते आणि खारकेमधली जी साखर आहे म्हणजे खारकेमधून डेक्स्ट्रोज जे शरीराला मिळतं ते शरीरातील अम्लता कमी करतं आणि अल्कलाईन गुणधर्म वाढवतं. बहुधा ऊसापासून बनवलेली जी साखर आहे तीच आपल्या आहारात जास्त प्रमाणात वापरली जाते, त्याची आपल्याला सवय पण असते. पण मागच आपण या व्हिडिओत पाहिलेले की रोज आपल्या आहारात किती अनावश्यक साखर जाते आणि त्यामुळे शरीराचं काय काय नुकसान होते. पाहिला नसेल तर हा व्हिडिओ अवश्य पहा. ही साखर जेव्हा कारखान्यात ऊसापासून बनवली जाते तेव्हा त्यातलं मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम असे आवश्यक खनिज घटक नष्ट होऊन जातात. पण शरीराला तर साखर पचवण्यासाठी याच खनिजांची आवश्यकता असते. मग जेव्हा तुम्ही साखर खाता तेव्हा तुमच्याच दातातून किंवा हाडांमधून जिथे या खनिजांचा साठा केलेला असतो तिथून हा साठा काढून साखर पचवण्यासाठी वापरला जातो. त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस, त्वचेचे, दातांचे विकार होतात. म्हणून लहानपणापासून सगळ्यांच्या साखरेवर नियंत्रण ठेवायला हवं.
पण मधुर रस म्हणजे गोड चव सगळ्यांना आवडते ना, मग त्यासाठी पर्याय काय? तर त्यासाठी खारीक पावडर हा अतिशय उत्तम पर्याय आहे. आता ही खारीक पावडर कशी बनवायची? यासाठी अशा काळ्या रंगाच्या कठीण असलेल्या आणि चांगल्या सुकलेल्या खारका विकत आणाव्या. ही सोढी नावाने खारीक बाजारात मिळते. कुठलंही ड्रायफ्रूट आणल्यानंतर ते आधी पाण्यानं धुवावं, कारण यावर खूप धूळ असते, कधी कधी केमिकलची फवारणी केलेली असते, अनेक जणांचे हात लागलेले असतात. त्यामुळे या खारका धुवून उन्हामध्ये चांगल्या सुकवाव्या. चांगल्या सुकल्यानंतर याचे तुकडे करावे, बिया काढून टाकाव्या आणि गिरणीमधून अशी पावडर करून आणावी. ही खारीक पावडर तुम्ही सगळ्या गोड पदार्थांमध्ये साखरेऐवजी वापरू शकता. आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी एक व्हिडिओ पाहिलाय, दूध पिताना होणाऱ्या 5 चुका, हा तो व्हिडिओ. यामध्ये सगळ्यात महत्वाची सगळ्यांकडून होणारी चूक म्हणजे दुधात साखर घालून पिणे. यामुळे दुधाचा संपूर्ण फायदा आपल्याला मिळत नाही. मग त्यासाठी पर्याय काय? तर साखरेऐवजी दुधामध्ये खारीक पावडर टाकावी. त्यामुळे गोडवा येतो, दुधाचं पोषण मूल्य वाढतं, शरीराला अधिकचं कॅल्शियम आयर्न मिळतं. याशिवाय हळीव आणि त्याचे उपयोग हाही व्हिडिओ आपण चॅनलवर आधीच पाहिलेला आहे. यामध्ये आपण जी हळीवची खीर बनवतो ना, त्यातही मी साखरेऐवजी खारीक कूट टाकण्याचा सल्ला देत असते. इतरही जे गोड पदार्थ आहेत त्यामध्ये तुम्ही साखरेऐवजी खारीक पावडर किंवा तुम्हाला लागलंच तर थोडा गूळ आणि थोडी खारीक पावडर असं कॉम्बिनेशन देखील तुम्ही वापरू शकता. या खारीक पावडरमध्ये मोठ्या प्रमाणात खनिज, कॅल्शियम, आयर्न असल्यामुळे वाढत्या वयाच्या मुलांना दुधामध्ये साखर तर देऊच नये. त्याशिवाय हॉर्लिक्स, बोर्नव्हिटा अशा सवयी देखील लावू नयेत. त्यामुळे दातांचं नुकसान होतं आणि खिशाला मोठा चटका बसतो. त्याऐवजी खारीक पावडर घरात करूनच ठेवावी आणि लहानपणापासून प्रत्येक मुलाला दुधामध्ये साखरेऐवजी खारीक पावडर घ्यायची सवय लावावी. त्यामुळे अनावश्यक खर्च तर वाचेलच आणि आरोग्याला खूप फायदा होईल हे अगदी नक्की. मग मंडळी, आता साखरेच्या डब्याबरोबरच बाजूला खारीक पावडरचा एक डबा तुमच्या घरात अवश्य ठेवा आणि जिथे जिथे ज्या ज्या पदार्थांमध्ये तुम्हाला गोडवा हवा आहे तिथं खारीक पावडर ट्राय करून पहा. चव आणि आरोग्य या दोन्हीमध्ये नक्कीच साखरेपेक्षा कितीतरी पट अधिक फायदा या खारीक पावडरमधून तुम्हा सगळ्यांना मिळेल याची मला अगदी 100% खात्री आहे. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असणारच आणि तुम्ही व्हिडिओला एक लाईक कराल याचीही खात्री वाटते. चला तर मग साखरेऐवजी खारीक पावडर वापरा, त्याचे अनुभव घ्या, कमेंट्समध्ये आम्हाला या अनुभवांविषयी नक्की लिहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटत राहू असेच आरोग्यासाठी उपयुक्त विषय घेऊन Arham ayurved चॅनलवर. शुभम भवतु. धन्यवाद.